नमस्कार. कधी विचार केलाय की एका विद्यार्थ्याचं मन नेमकं कसं चालतं? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत, अगदी बालपणापासून ते वर्गातल्या शिक्षकाच्या भूमिकेपर्यंत. चला, हा रंजक प्रवास सुरू करूया. तर मग सुरुवातच एका मूलभूत प्रश्नाने करूया. विद्यार्थ्याचं मन नक्की कसं काम करतं? हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला शिकण्याच्या प्रक्रियेच्या आत डोकावून पाहण्याची संधी देणार आहे. आपल्या प्रवासाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे बालविकास. कारण हाच तो पाया आहे ज्यावर शिकण्याची अख्खी इमारत उभी राहते. जेव्हा आपण विकास म्हणतो तेव्हा शैक्षणिक मानसशास्त्रानुसार त्याचा अर्थ फक्त शारीरिक वाढ नाहीये. ही एक शारीरिक, मानसिक आणि सामाजिक प्रगतीची संपूर्ण प्रक्रिया आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर एखादा विद्यार्थी गणितात किती हुशार आहे हे जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच तो मित्रांशी कसा वागतो किंवा मैदानावर किती चपळ आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे सगळं मिळून त्याचा विकास होतो. आणि गंमत म्हणजे ही विकासाची प्रक्रिया कधीच थांबत नाही. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ एरिक एरिक्सन यांनी अगदी बरोबर म्हटलंय, विकास ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. याचाच अर्थ आपण सगळेच आयुष्यभर विद्यार्थी असतो, नाही का? बरं, विकास कसा होतो हे तर कळलं, पण शिकण्याची प्रक्रिया नक्की घडते कशी? चला, आता पुढच्या एका रंजक टप्प्याकडे वळूया. शिकण्याचे काही महत्त्वाचे सिद्धांत पाहूया, जे आपल्याला सांगतील की आपण नवीन ज्ञान आणि कौशल्य कशी मिळवतो. शिकण्याबद्दल ना मुख्यत्वे दोन विचारप्रवाह आहेत. एकीकडे आहे वर्तनवाद, जो फक्त बाहेरून दिसणाऱ्या वागणुकीवर लक्ष देतो, तर दुसरीकडे आहे संज्ञात्मक शिक्षण, जे मेंदूच्या आत काय चाललंय त्या मानसिक प्रक्रियांवर लक्ष केंद्रित करतं. म्हणजे बघा, एक बाहेरून काय दिसतं ते पाहतो, तर दुसरा आतमध्ये काय घडतंय हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो. याच वर्तनवादाचा एक खूप महत्त्वाचा सिद्धांत म्हणजे प्रयत्न आणि चूक. थॉर्नडाईक यांनी हा मांडलाय. नावाप्रमाणेच आपण वारंवार प्रयत्न करून आणि चुकांमधूनच शिकतो. अगदी साधं उदाहरण, सायकल चालवायला शिकताना आपण कितीतरी वेळा पडतो, पण प्रत्येक वेळी पुन्हा उठून प्रयत्न करतो आणि अखेर शिकतोच. यानंतर येतात पॅव्हलॉव आणि त्यांचा क्लासिकल कंडिशनिंगचा सिद्धांत. यात आपण दोन गोष्टींमध्ये संबंध जोडून शिकतो. त्यांचं ते प्रसिद्ध उदाहरण आठवतंय का? कुत्र्याला जेवण देताना घंटा वाजवली आणि काही दिवसांनी फक्त घंटेच्या आवाजानेच त्याच्या तोंडाला पाणी सुटू लागलं. हाच तो शिकलेला संबंध. आणि मग आहेत BF Skinner, ज्यांनी ऑपरंट कंडिशनिंग मांडलं. यानुसार आपलं वागणं हे त्याच्या परिणामावर ठरतं, म्हणजे बक्षीस किंवा शिक्षा. सोपं आहे. गृहपाठ पूर्ण केला की शिक्षकांनी शाबासकी दिली तर विद्यार्थी पुढच्या वेळीही उत्साहाने गृहपाठ करतो. पण नाही केला आणि शिक्षा मिळाली तर तो ते टाळण्याचा प्रयत्न करतो.
बरं, आपण शिकतो कसं हे तर पाहिलं, पण का शिकतो? ही प्रेरणा कुठून येते? चला आता विद्यार्थ्याच्या मनात डोकावून पाहूया. त्याची बुद्धी, प्रेरणा आणि भावना शिकण्यावर कसा परिणाम करतात ते समजून घेऊया. सिगमंड फ्रॉइड यांच्या मते आपल्या प्रत्येकाच्या मनात एक सततचा संघर्ष सुरू असतो. याला आपण तीन भागांत पाहू शकतो. समजा वर्गात बसल्या बसल्या चॉकलेट खाण्याची खूप इच्छा झाली. हा आहे इड, म्हणजे आपल्या नैसर्गिक इच्छा. पण आता तास चालू आहे आणि हे करणं योग्य नाही, हा जो वास्तवाचा विचार आहे तो म्हणजे इगो. आणि कोणाला न सांगता खाणं हे नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे, ही जी आतून भावना येते तो आहे सुपर इगो. या तिघांमधलं संतुलनच विद्यार्थ्याचं वर्तन ठरवतं. आणि इथेच मॅस्लो यांची गरजांची श्रेणी खूप महत्वाची ठरते. विचार करा, ज्या विद्यार्थ्याचं पोट भरलेलं नाहीये किंवा ज्याला घरात सुरक्षित वाटत नाहीये, त्याचं लक्ष अभ्यासात कसं लागणार? मॅस्लो हेच सांगतात, जोपर्यंत शारीरिक आणि सुरक्षितेच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत कोणीही शिकण्यावर पूर्ण लक्ष देऊ शकत नाही. आणि जेव्हा या सगळ्या गरजा पूर्ण होतात, तेव्हाच एखादी व्यक्ती स्वतःच्या क्षमतेच्या सर्वोच्च टप्प्यावर पोहोचू शकते. ओके, तर हे सगळे सिद्धांत आणि संकल्पना ऐकायला तर छान वाटतात, पण वर्गात यांचं काय? चला आता वर्गातल्या काही प्रत्यक्ष आव्हानांबद्दल आणि त्यावरील उपायांबद्दल बोलूया. आपण सगळ्यांनी तारे जमीन पर पाहिलाय, त्यामुळे डिस्लेक्सियाबद्दल म्हणजे वाचनात येणाऱ्या अडचणींबद्दल आपल्याला माहिती आहे. पण तशीच एक दुसरी अडचण आहे, ती म्हणजे डिस्ग्राफिया. ह्यात विद्यार्थ्यांना लिहिण्यात अडचण येते. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की या दोन्ही वेगवेगळ्या समस्या आहेत आणि म्हणूनच त्यावरचे उपायही वेगवेगळे आहेत. आता अशा अडचणींवर मात करण्यासाठी दोन मुख्य दृष्टिकोन वापरले जातात. एक आहे विशेष शिक्षण, जिथे अशा विशिष्ट गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेगळी अनुकूल शिक्षण पद्धती वापरली जाते. आणि दुसरा, जो आजकाल जास्त महत्त्वाचा मानला जातो, तो म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण. यात सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना एकाच वर्गात एकत्र शिकवलं जातं. पण कोणत्याही विद्यार्थ्याला मदत करण्याआधी मूळ समस्या काय आहे हे ओळखणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, नाही का? आणि यासाठीच शिक्षक निदान चाचणी किंवा डायग्नॉस्टिक टेस्ट वापरतात. ह्या चाचणीमुळे विद्यार्थ्याला शिकण्यात नेमकी अडचण कुठे येते, तो नेमका कुठे कमी पडतोय हे अचूकपणे ओळखता येतं. या सगळ्या प्रवासात या सिद्धांतांना आणि उपायांना प्रत्यक्षात आणणारा एक सर्वात महत्त्वाचा दुवा आहे आणि तो म्हणजे शिक्षक. चला आता या निर्णायक भूमिकेबद्दल जरा बोलूया.
आजच्या काळात शिक्षकाची भूमिका बदलली आहे. तो फक्त फळ्यावर लिहून माहिती देणारा कोणी नाही, तर तो आहे शिक्षणाचा सहाय्यक किंवा फॅसिलिटेटर. म्हणजे काय, तर तो विद्यार्थ्यांना स्वतःहून शिकण्यासाठी मदत करतो, त्यांना प्रश्न विचारायला शिकवतो आणि योग्य दिशा दाखवतो. एक चांगला शिक्षक कसा असतो? तो फक्त शिकवत नाही, तो एक मार्गदर्शक असतो, एक समुपदेशक असतो. तो विद्यार्थ्यांशी विश्वासाचं आणि आपुलकीचं नातं तयार करतो. गृहपाठातल्या एका बरोबर उत्तरासाठी दिलेली छोटीशी शाबासकी सुद्धा विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कितीतरी पटीने वाढवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजा समजून घेतो, कारण प्रत्येक मूल वेगळं असतं. आणि हा सगळा विषय आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर सोडून देऊया. खरं शिक्षण म्हणजे काय? फक्त पुस्तकं वाचून ज्ञान मिळवणं, की ते ज्ञान आपल्या रोजच्या अनुभवांशी जोडून घेणं? या प्रश्नाचं उत्तर कदाचित आपल्याला शिक्षणाच्या खऱ्या अर्थापर्यंत घेऊन जाईल. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?